गोगावलेंचा व्हीप ते एकनाथ शिंदेंची नियुक्ती जे जे सुप्रीम कोर्टाकडून अवैध ते नार्वेकरांकडून वैध. शिवसेना आमदार अपात्रतेच्या याचिकेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज निकाल दिला. राहुल नार्वेकर यांनी शिंदेंच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना असल्याचा निकाल दिला. नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाने ज्या गोष्टी अवैध ठरवल्या त्याला नार्वेकर यांनी वैध ठरवले. विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रात शिवसेना हा पक्ष कोणाचा यावर निर्णय दिला. यामध्ये पक्षाची घटना, नेतृत्वाची रचना आणि विधिमंडळ पक्ष याचा विचार करण्यात आला. निवडणूक आयोगात असलेली शिवसेनेची घटना ही ग्राह्य धरण्यात आली. शिवसेनेच्या घटनेतील बदल हे निवडणूक आयोगातील घटनेत आढळले नसल्याचे विधानसभा अध्यक्षांनी म्हटले. दोन हजार अठरामध्ये पक्ष घटनेत झालेले बदल निवडणूक आयोगाकडे नसल्याचेही विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील सत्ता संघर्षात निकाल देताना विधानसभा अध्यक्षांना काही निर्देश दिले होते. गुवाहाटीमध्ये शिंदे गटाने प्रतोदपदी भरत गोगावले यांची नियुक्ती केली होती. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने आपल्या निकालात ही नियुक्ती अवैध ठरवली. त्याशिवाय सुप्रीम कोर्टाने आपल्या निकालात शिंदे गटाने आपल्या विधिमंडळ गटनेतेपदी eknathshinde यांची नियुक्ती केली होती. ही नियुक्ती देखील सुप्रीम कोर्टाने आपल्या निकालात रद्द केली. भरत गोगावले प्रतोद म्हणून नियुक्त बेकायदेशीर असून अधिकृत व्हीप कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न झाला नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.